नमस्कार मित्रांनो, हे आपल्यासमोर जे वेल्डर आहेत हे खूप प्रसिद्ध आणि चांगल्या पद्धतीचे यांच्याकडे कामं केली जातात वेल्डिंग मारून दिली. पण कशा कशाची कामं केली जाते ती स्वतः हुसेनभाई मुलानी आमचे मित्र आहेत आणि खात्रीशीर कामं या ठिकाणी केली जातात, म्हणून यांचा आपण व्हिडिओ बनवतोय खरं तर. आणि शून्यातनं विश्व निर्माण करणारे, गरिबाची जाण असणारं, प्रत्येक काम प्रामाणिकपणानं पार पाडणारा एक पोरगा होतकरू तरुण आहे. त्यांच्याकडून विचारूया काय काय कामं करताय हुसेनभाई, काय काय करताय कामं?
ट्रॅक्टरचे टप, बंपर, खिडक्या, दरवाजा, हा सगळी कामं करून मिळतील.
हा बर बर बर. ट्रॅक्टरचं काय काय कामं करताय?
टप, बंपर.
बंपर हे अशा पद्धतीचं बनवताय का?
हां,
ही कसल्या ट्रॅक्टरचा बंपर आहे?
कुठल्या ट्रॅक्टरला मॅच होते.
कुठल्याही ट्रॅक्टरला, मोठ्या ट्रॅक्टरचे.
होय, मोठ्या ट्रॅक्टर. हां
म्हणजे आता ट्रॅक्टर कारखान्यात सीझन चालू होणार आहे, त्याचं काय कामं करताय का?
हां हां होय होय.
बर बर.
हां,
आणि बाकीची पत्रा शेड काय काय कशी कशी मारताय, किती पत्र्याला का?
होय, सगळं ते बी काम. एका पत्र्याला साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये.
हम्म.
ते डांबाचं खड्डं कुणी घ्यायचं, काय करायचं?
ती मालकाने.
मालकाकडे येतं.
हां,
बर बर बर. म्हणजे तुम्ही एका
टप आहे, बंपर आहे, टप बी आहे, तयार केला आहे.
टप्पी बनवताय का?
हां.
बर बर बर.
हम्म.
ट्रॅक्टरची अजून म्हणजे इकणं ही काय बिल्डिंग काय तुटली फुटली तर मारताय?
हा, किरकोळ काम, किरकोळ कामं करून मिळतील, एक ना ते नाही.
हा बर बर.
हम्म.
आणि ते ब्लोअरचं ट्रॅक्टरच्या काय ते आपल्याला टप दाखवा बरं, कसला बनवताय तुम्ही.
होय होय, तेही काम करून देतो.
ही समोर बनवलेला टप आपलाच आहे, तुम्हीच बनवलाय का?
होय होय, कलर मारून फिटिंग करून देणार.
बर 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 बर. बघा, हे अतिशय उत्कृष्ट प्रकारे चांगल्या पद्धतीनं एक नंबर सामान, मटेरियल हे कुणाचं आहे?
सगळं माझं.
तुमचं सगळं.
होय, कलर मारून फिटिंग करून देणार.
बर बर. साध फिटिंग करून देताय. साधारण हे कितीला बनवलाय टप?
टप पण बंपर जोडी आपण बनवतो चोवीस हजाराला. टप, बंपर, ब्रॅकेट सगळं सगळं.
चोवीस. सगळंच तुमच्याकडे आहे. ही टप आणि समोर दिसतोय ती बंपर.
बंपर माग ब्रॅकेट एक, तो खाली एक नळी येते.
बर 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 बर.
कलर मारून फिटिंग करून देतो.
फिटिंग करून देणार लोखंड सगळं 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 तुमचं, फक्त त्यांनी ट्रॅक्टरच घेऊन ये.
सगळं सगळं सगळं. ट्रॅक्टर घेऊन यायचं.
बर बर. बघा, जे नवीन कोण ट्रॅक्टर आहेत आता सीझनला ज्यांना कारखान्यासाठी लागणार आहेत त्यांच्यासाठी खास हुसेन भाईंनी सांगितलेलं आहे सगळं. ही साकळ्या बी आपल्याकडे सगळं ना, ही घुंगरं पेसनो.
सगळं सगळं आपल्याकडे. होय होय.
बर बर बर. मग अजून काय कामं करताय, कशा कशाच्या बिल्डिंगा मारताय?
कशाची काय किरकोळ काय बी असू दे काम.
किरकोळ काय बी असू द्या कामाची, प्रत्येक कामाची वेल्डिंग मारू करून देत.
हम्म.
अगदी चीप रेटमध्ये देणारा माणूस आहे. खरं तर भरपूर पैसे लुबाडणारे लोक आहेत, पण हुसेनभाई एक प्रामाणिक माणूस आहे. चांगल्या पद्धतीनं अगदी स्वस्तामध्ये काम करणारा हा पोरगा आहे. आणि खात्री करून हुसेनभाईकडं म्हणजे गॅरंटीची कामं केली जाते, बरोबर आहे का?
होय होय, गॅरंटीचे काम.
पक्की?
पक्की पक्की एकदम गॅरंटीचे काम.
बरं. आपला पत्ता सांगा, कुठे याय पाहिजे काय सांगा.
पुळूज कारखाना रोडवर, शारदानगर.
शारदा नगर.
होय, तवक्कल वेल्डिंग वर्क्स.
दुकानाचं नाव काय आपल्या? काय म्हण?
तवक्कल तवक्कल.
तवकल वेल्डिंग वर्क्स.
हम्म.
बरं, हे असणारे हुसेन बहिणी अतिशय सुंदर त्यांचं असणारं शारदानगर कारखाना रोड, शारदानगर पशी कारखाना पुळूज रोड दुकान आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं कामं करून दिलं जातात. खात्रीशीर योग्य कामं ज्यांना करायची आहेत त्या प्रत्येक व्यक्तीने या दुकानदाराला भेट द्या. आणि मोबाईल नंबर एकदा शेवट हुसेनभाई सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ
सत्याहत्तर झिरो नऊ शहाऐंशी एकवीस डबल झिरो एकवीस डबल झिरो.
शहाऐंशी एकवीस डबल झिरो हां हां.
ओके, ही हुसेनभाईचा नंबर आहे. ज्यांना कोणाला काही चौकशी करायची असेल तरी पण करू शकता. आणि कुठली कामं घेऊन यायची अगोदर हुसेनभाईंना एकदा फोन करा आणि मग कामं या. Thank you, धन्यवाद हुसेनभाई.